मी उठते आई, उलटू ना आई आई.
थांब ना.
ह्याची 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 धांदल, ह्याची धांदल.
बाजल्यात कसे होते बघलं मगाशी.
हा आता घे.
आता घे का.
मी उठा काय? बापरे.
हा मोठा आहे, त्याच्या खालोखाल आहे हा.
आई फोडी.
ताकद बघ किती येते. हे आता कुर्ल्या आणल्यानी खन्नासून ते आता आम्ही तोडून घेतो. डेके बघा कसले होते, एक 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 ते. हो, हे असे डेके तोडू ते. हे बारीक डेंगरे, हे मोठे डेके.
घे थांब, तो धावतोय. आई धावताना सोड सोड आई सोड.
एवढा नको झूम करू.
घे घे.
पळता पळता धरलंय बघा कसो. त्याचे डेके तोडू.
मोठा सगळ्यात शेवटला ठेवायची.
मोठाच फोडला तो.
सगळ्यात मोठा.
लाल तो बघ.
हा, नाही लय झूम करता तुम्ही.
ये आई, पाणी पण सोडता तो.
झूम नका करू.
ये तो बघ.
चुलीत घुस.
आई लागात हा.
इलो हकडे.
इकडून मी उठते आई, उलटू ना आई आई.
थांब ना.
ह्याची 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 धांदल, ह्याची धांदल.
बाजल्यात कसे होते बघलं मगाशी.
हा आता घे.
आता घे का.
बघ धरल्या ना कसा आता. थांब थांब.
तो सोडूच नाही वा, मेल्याशिवाय सोडूच
नाही सोडणार तो.
हा बघा पकडल्या ना बघा कसा.
सोडणार नाही तो.
मी उठा काय? बापरे.
हा मोठा आहे, त्याच्या खालोखाल आहे हा.
आई फोडी.
ताकद बघ किती आहे ती.
बापरे, डेंजर आहे आई. काय तर
डेंजर
डेंजर काम.
डेंजर काम आहे. पडल्यान तर बॉटम नाही करावा.
तशा
तोडले तरी जिवंत असतात बघ. बघ बघ आलं होतं, बघ बघ लावल्या ना कसं चलत लोक
सोड सोड सोडतोय, बघूया. तो बघ, तो बघ, तो बघ. भारी आहे काम या बाबा.
तीन पायानं चलत. आता स्वच्छ पाणी टाक घालूया, धुवूया.
थांब अजून एक आहे हो ना, हे बघ.
मुलांनो
आता आम्ही हे धुवून घेतो, खेकडे मोडले होते स्वच्छ पाण्यात.
चिखलातले आहेत ते, चिखल आहे काय का पाणी बघा, चिखल स्वच्छ धुवून घेऊ काय आणि असा साफ करू काय, या काढू काय, त्यानंतर ह्या काढू काय,
हा थांब थांब, परत घेतो. ठीक आहे.
ह्या काढायचा, ह्या काढायचा, नंतर ह्यो पेंदो काढायचो बाहेर.
आवाज नाही जाणार आहे, पाऊस आहे.
जातो.
मोठ्याने मोठ्याने
आता एकदा आधी हे पाणी असून काढूया, दोन पाणी आणि धुवचे लागतले, दोन पाणी. हे एकदा आम्ही धुलं तर असा चिखलाचा का पाणी इला खान्नात असतं ते चिखलात, आणि परत एकदा धुतलो चांगल्या पाण्यात. ह्या शिटी पाणी माडाक टाक, खत होताला त्याचा बस. आणि एक चांगला पाणी आणलं, चांगलं आहे धूप माती आहे बघ
ह्याच्यात हो तू
त्याच्यात होत. हे असे घासू हे बघा चिखल, आणि हे डायरेक्ट जातले सा आमटीत नुसत्यात. हे नाही धुतले तरी काय नाही, हे धूप आहे, हे निघून जातला. फक्त हे पेंदो आम्ही घेतलो एवढं.
घासू गोय ना, चिखल बघ किती या.
या काढू काय असा फोडताना दाखवू येते. ह्यो फक्त आम्ही पेंदो घेतलो आणि याच्यात लाख असता सर ती घेतलो आणि ह्या कबास टाकून द्यायचा.
मिक्सरला लावताना ती
त्याच्यानंतर हे डेंगे डेंगे घेतलो मोठे मोठे, हे एवढे डेंगे, हे एवढे डेंगे घेतलो, ते सारात जातले आमचे. आणि हे मिक्सराक लावून वाटून त्याचा या काढू का रस्सो, त्याचा रस्सो येतलो, डेंगरे म्हणतात ते का. आणि हे डेके, हे डेंगरे आणि हे पेंदे. हे आता याचे कुर्ल्याचे पाय मी आता हे वाटून घेतलंय, त्याचो रस्सो येता. हे तिसऱ्या ह्याला धुतलेले.
हे आम्ही आता मिक्सरला लावून त्याचं हे काढतलो, रस्सो करतलो, रस्सो काढतलो, गाळून घेऊ खंय. त्याच्यात कच असता बारीक, हे वाटले का याची कच रवतली, ते निरवून घेऊ खंय गाळून अशी. ही लाख हा, ही लाख घेऊ खंय. त्या काढून टाकू काय
सगळ्यात मोठा नाही ना फुटला अजून?
नाही थोडा. ही लाख आहे
लाख म्हणजे अंडी नाही ना आई?
त्यांची अंडीच असती.
लाख म्हणजेच अंडी.
हा
आणि ही बेसन भरून करतात ती हीच कुर्ली.
हीच कुर्ली ती, हीच ती.
बेसन भरतात ती
हा, एका आम्ही खडपे कुर्ले म्हणतो. काय नाही, अंडी.
अंडीत ती. मग आता आपण ह्या कुर्लेचा ह्यो भाग काढून टाकतलो ना, ह्यो बघ, ह्यो काढूचो हा.
हा, ह्यो काढून टाकूच असतो, तो घेणत नाही.
आणि त्याच्या आतमध्ये ही लाख हा, ही ही आपल्या घेऊची हा, बरोबर ना?
हो.
आणि पेंदो
अक्षय ठेव काय, ह्या काढूच आहे बा, ह्या काढत नाही,
मोठे ह्या काढून टाकूचा ना.
ह्या असा काढू काय, शाप करू काय.
आता धुवायचे नाही ना,
आता नाही, दोनदा धुवून झाले, दोन
म्हणजे आता धुतलं तर त्याच्यातला आतला सगळा जातला.
दोन काय तिसऱ्या पाण्यान पण धुतले. हे कानत नाही बघ, दिसता बघ
ह्या बघा मंडळी, ह्या खाणत नाही, ह्या टाकून द्यायचा असता, ह्या दोन बाजूक असता. ह्या आता काढून टाकला आणि ही लाख काढली अशी का आपलो पेंदो तयार झालो.
साईडचा.
सारात टाकू. पावसाचा बघा धुमशाना ऑक्टोबर महिन्यात,
संपतील ऑक्टोबर
ऑक्टोबर संपतील पण पाऊस काय सरणार नाही आहे.
असे शाप करूचे लागते.
म्हणजे ह्या टाकून द्यायचा, बाकी पेंदो आणि आपल्या
निव्वळ केंदो घेवचो
ह्यो डेको घेवचो हा. ह्याच्यामध्ये मांस असता आणि ह्याच्यामध्ये असता. ह्यो उकडल्याच्या नंतर दातान किंवा अशा अडकीत्यान किंवा लोखंडी हत्यारान ह्यो फोडायचो, ह्याच्या आतमधला मांस भारी लागता. काढून ठेवलाय का?
काय
हे बघ आई, आई अरे कुर्ली पकडायच्या नादात पळ.
काय सांगायचं होतं
नाही, राहू दे ते, हे नको ते कवची.
मग ते नाहीच घेऊन येत आणि सांगू काय. मी आता एक
इकडे ये धर.
कुर्ल्यांचे पाय लावून आणलो मिक्सरा, हे आता गाळून घेऊ काय, त्याच्यात कच असता बघा, वाटल्यामुळे तिची कच झाली, ते आता असे गाळून घेऊ काय.
इथे ये. इथे बस. इथे इथे बस आणि इथे खेळा. इथे पाणी येऊ देऊ नको. खेळ.
अशी कच येत आहे बघा गाळली काय.
हा खेळ खेळ.
बघा हे पाणी येतात ह्या ह्याच्यात घालूचा, ह्याच्यात नंतर घालते लोक शिजताना. हा ह्या फोडणीक मी आता कढीपत्तो घातलाय आधी, मग लसूण घातलंय आणि मग कांदो घातलंय आणि आता परतते. थांबा जरा, त्याच्यात मसालो टाकते. हळद नको, वाटा बी आधी वाटा परतले. पाणी आणलं.
पाणी हे घे.
खेकड्याच्या पायांचा काढलेलो होतो ह्यो रस्सो. खेकड्यांच्या पायांचो अर्क घातलो ना त्याच्यानी हे रस्सो चविष्ट बनता. अर्क असताना तोच येतो पायांचो.
हा आई उकळला आता घालूक झाले ना खेकडे.
हा आता ह्या सगळा ओततय बुतून मी मटरे
धपाकतून वतलस.
झपा मोठे ते झपा झपा पडले खाली, धब्बा धब्बा.
धबा धबा वतलस. आता मीठ लावलं ना.
सोला सोला बाई मीठ होया.
सोला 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 सोला.
सोलाची बरणी येत होय. हा आता मीठ घालते हा. बस. आता सोला घालते. धुतोय मी. धुवून अशी पेचू गई. त्याच्याने जरा
आग कर, आग सोडती पुढे कर.
आपण काय बोललो नाही.
काढते आम्ही आता ह्याच्यात.
तर आमचा खेकड्याचा रस्सो तयार झालेलो हा. तर आता आम्ही बाउलमध्ये काढतो.
हे बघ, मोठो खेकडो.
एक नंबर झालेला हा रस्सो. डेंगे पण काढ त्याच्यावरती येते.
थांब, येणत नाही चमच्यात, ते मोठे आहेत ना.
इले इले
<laughs>
इले. हा, एक नंबर.
अरे पडतस कशाला रे?
रस्सो काढ, बस रस्सो काढ.
थांब, एक रवलो तो त्या काढूया बाहेर.
डोळे झोमत, गरम जाता बाऊल.
तरच.
तर मंडळी, आमच्या आईन ह्यो खेकड्याचो रस्सो बनवलेलो हा. तर ह्यो व्हिडिओ तुम्ही बघलात तर तुमका कसं वाटलो खेकड्याचो रस्सो आणि त्याची रेसिपी, तर आमका कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.